हाय फ्रेंड, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज आहेत आमच्या प्रमोदच्या पापड्या आणि बघा प्रमोदला साधा दिवा पेटवताना येत.
हो, जाम मजेने. ना भेटणार आहे.
एक मिनिट
अगरबत्ती पेटवून मग पेटव.
घे.
प्रमोद,
खाली खाली
पेटला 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 का?
माझा हात अरे इकडून
पेटला प्रमोद?
पेटला.
भेटला ना मग.
आ.
ही थांब.
बस का?
घे आता हरव.
बस दे.
जरा फटाफट घे.
का कशी रे, असा उलटा होता ना.
आंब्याची पानं घाला.
हा तसंच लावतं.
हो तात्याला.
तू असं कर ना, असं हात कर सगळे बसले असं.
कन्याला घालत त्यांना काही टोपली आण. इथं पण होता ना जरपिशे. का उषा पानं कसावर चावला त्याला टाक. अगरबत्ती ओढ.
हिला नव्हती जायची यार.
तिला सोबत.
घे मंगले बोले.
मंगले माणूस बघून फाट द्यावा.
घ्या
जाऊ दे.
आग लावा गेली.
अरे थांब, बंद कर. हवा पण जामच
मंगल्या बोले.
हा, ठेव कढई.
ठेव कढई, कढई ठेव,
कढई ठेव. थांबा जरा.
कढई धुले का?
हा, तेल टाक. सारखी ठेव.
पुरं का कढईन बसू आता. हा.
हो दिसत लावते का?
पापड्या चालत
त्याला म्हणजे पापडी कडकले ते वरती निघले.
तर इकडे सगळे पापड्या तलाला बसलेत.
कोण बसला सोपान?
पापड्या चालून झाला का? नावा घ्या का प्रत्येकी. ऐ राजेंद्राची बायको
बघ पडाली बघ खाली.
नाव नाव जायच्या अगोदरच.
नंतर नावा घ्यायची, नाव घ्यायची त्या घ्या. अ पिंकी राणी, तू हसू नको, हो बोल.
हो हो, घेता.
हा नानी तू
घे ना. सगळ्या ना शिरखान बोलाचा.
मम्मी तर आमची पहिला जेल ना. चिनू साईडला.
थांब जरा, थांब थांब, तुला काढू दे.
आणू काय पाहिजे तुला? अजून मुहूर्ताचे देवाला पापऱ्यांना दाखवलं तर तुला पहिलं
कुठली कुठली कलरची पाहिजे?
ती व्हाईट वाली पक्की लाल झालेली होती.
लाल. व्हाईटवाली लाल म्हणजे करपलेली आण तिला.
मग करापलेली पाहिजे का? ठीक आहे, चालेल. पहिले मान द्यावाला नाही, पहिला मान अनुला देऊ दे.
पापडी
ते बघ, असं जायचं तिथं नारळ येतात ते करत आई हो.
तुला करून का एक नारळ?
आपट आपट. ही आमची सुनबाई. कसं वाटतंय किचन मध्ये?
रोज असत, रोजच असत.
आ रोज असते.
मग
आता आताचा क्षण जरा वेगळा असेल ना कंटिन्यू किचन मध्ये?
हॅलो.
नाही,
नाही तुमचं, हा तुम्हाला सवय झाली ना कंटिन्यू चहा ठेवायची.
चहा ठेवायची. आम्ही आता टपरी चालू करणार आहे. मोठी म्हणजे किटली मोठं चहा बनवून ठेव.
काय
एक मोठी किटली घे ना, म्हणतो ते किटलीन चहा बनवून ठेव.
असं का? ठीक आहे, आता आम्ही आल्यावर तेच करत जा.
आता ते वाटाच.
पूर्वा काय केला मी? पूर्वा काय केला?
म्हणून आता जाम भूक लागली.
साल केला, माल केला.
डाल केली.
कालचा.
खायला बसलेली एकटी ती.
ए, मी कधी चायनीज खायला गेलो?
मी सांगला
बस, मी कधी चायनीज खायला गेलो?
काय ना
मग माल कोणी
पण या
मॅटर होणार, पोरा नाही ऐकणार प्रमोद.
मॅटर होणार.
मॅटर चांगलाच होईल.
नाही, ही चायनीज
पोरा नाही.
ए अजित, पोरा
खायला बसलेली चायनीज खाल्ले का नाही?
हे
खाल्ले
नाही, यांनी मेसेज न
कुठं बसले?
चायनीज खाल्ले का नाही त्या सांग.
गेला, पोराला बी मेसेज न गेला, स्टेटसला ठेवले फक्त यांनी.
जे आहे
काय बोलतो माहिती का आजी?
स्टेटस झाला दुसरा खाली आहे.
तुला सांगतात काय बोलतो माहिती का? जर पाऊस पडेल ना 2 दिवस तर पक्का तर बरा बोलतो, कोणी येणार तरी ना.
मग तो अजून माखला असता पावसान.
नाही पण तुझा का पाऊस पडला तर बरा होईल का ना होणार?
त्याची इच्छा तो तीच आहे.
अरे तो काटाले तो सांगतो माझा लागी काव होत.
तो काय बोलतो माहिती का?
काय तरी काय
मला आज पण कोणी सांगलं ना जा आणि जेवणे तरी जाईन बोलतो.
हीच अपेक्षा आहे तुझ्याकडून.
हे पोरांना बोलायचं तरी रे.
सांग ना आधी.
आता बोललो बोललो असतो
ही सांग.
गप्रे आता.
चांगला शब्द, पण तू मा मित्र आहेस म्हणून जाऊ दे.
बाय.
सातारल्यांना सातारल्यांना
ते जाऊ दे ना, कॉलेजच्या ग्रुपवर एकीने मेसेज केले तर बोलतं व्हिजिट ने काय व्हॉट्सअपद्वारे तर आम्ही पण व्हिजिट देणार.
गप्रे आता तरी वहिनी मला विसरल्या
तुझी कामं ना मी तरी
मी करले ना खालती मेसेज, स्वामी बरं आवरा हलका
यादी मी बुकिंग केली गप्रे.
तुला फोन केलता मी, तुला फोन नाही केला मी पण.
प्रमोद, प्रमोद,
मेसेज तुम्ही बघला ना, शपथ बेकार.
प्रमोद, बघ तू आजपासूनच हलकट झालास.
प्रमोद ना आता तो तर पार या.
ए वाला वाला
4 दिवस थांबला रे.
ऐ ऐ, नंतर तर तुम्हाला विचारणार पण ना बोललं.
डायरेक्ट नशीब नंबरच.
बघ काय बोलत, नंतर विचारणार
आजी
हे चला वरती चला.
तो दाखवतो.
नाही, त्याने आधीच सांगितलं, त्याने आधीच सांगितले मित्र मित्र गेलो बोलतो खड्ड्यात, बायकोला बोललो बायकोचा जगल, मग समजेल आता त्याला.
फक्त 4 दिवस इचरी.
मला तर काय नाही सांगतो, मी तुझ्या बरोबर फिरायला पण नाही येणार बोलतो.
अरे
अरे.
तू बोलतो मी तुला बोलतो टाइमपास समजतो, मी बोलतो बायकोला घेऊन बोलतो.
भेटले का नाही त्याला? वरती बोललो ना तर ठेवायला लागते नरम होतं ते.
जेव्हा- अजित अजित दाखव
मग तुझी गेम करू पक्की.
ना हे बघ, कॉलेजच्या ग्रुपवरती काय मेसेज केले दाखव.
अजित जरा मेसेज. हा हा, वाच ना जरा अजित.
जा दादा, जा गोगल घाल.
हलकाच झाले पम्या. तू तुझी गेम करू आता
तू तुझी गेम.
दादा गोगल घाल.
पक्की बरं.
पक्की.
जा.
हाय. तर इकडे सगळे रेडी झालेले आहेत आणि चला जायचं का?
चला.
तर अशा प्रकारे मस्तपैकी आम्ही लुक केलेला आहे. तर सगळ्यांना मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला पहिला पटापट जाऊया आपण आपल्या साऊथ इंडियन केले का?
साऊथ इंडियन.
तर आता आपण जाऊया पहिला आपल्या मांडवामध्ये. हाय, जायचं का?
मम्मी तो डायलॉग बोल ना, इडली डोसा.
इडली डोसा सांबार बोल.
चटणी चटणी.
चल, झालं का?
वडेवाल्यांचं या बनवायचं आहे मला.
काय बनवायचं आहे?
ते काय बनवतात ते ना टेस्ट पण कर.
टेस्ट करू का? हे लगेच टेस्ट करायला घेतलं. झालं का टेस्ट करून? हा, नको नको, लगेच दुसऱ्या दिवशी सांगतील डिलीट करा.
याला कुठलं वडेवाला नाव द्यायचं?
कुठलं वडावाला जायचं नाव सांग.
जोशी वडेवाला.
झाला का?
बरे आहे, तुम्ही कसं आहे?
हा चला चला.
नवऱ्याचा बापूस आला नाचत नाचत नाचत, वाजतय र बाजा लगीन वाल्याच लागत.
उऱ्याच्या सुडाल मूर्ती सुडाल अरे पाण्याची वारजे मूर्तावर नव्हे, मूर्तावर नव्हे रायाला त्याई गगतली मूर्तावर मूर्ती सुडालू सुडाल मूर्ती सुडालवती परमुदबालानो उऱ्याच्या सुडाल मूर्ती सुडालवती.
बरोबर आहे. अरे असं बोलतात.
क्लॉकवाईज.
मूर्तावर नवरायाला वारा वज्रा गे बाईला, मूर्तावर रायाला वारा जगदीश चंद्रमोहनची वरदे, मूर्तावर नवरायाला, मूर्तावर नवरायाला वाराला वारा जगदीश्वर म्याची वरदे. गाना मा डोईवतील्या शालारी कोला, अति जेतीला आंब्याचा ढाला, अति जेतीला आंब्याचा ढाला, वारा ननवर्म्याची वरदे, मूर्तावर नवरायाला.
पिठांबवाला यावा डोलिये ग, पिठांबवाला यावा डोलिये. पाच पाच ठे या अर्धे हल्दीचं.
बोला, संपला कसा लगेच?
अरे कावा खपला, दम लागतो तुला, कावा झाले ना.
आम्ही
हो जे. ये पिठांबवाला यावा डोलिये ग, पिठांबवाला यावा डोली, खंडोवरम्याचे 12,000 डोलिये, पिठांबवाला यावा डोलिये.